साधी, सोपी आणि झटपट होणारी चविष्ट अशी मटारची भाजी आज तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. ही भाजी कराल तर पुन्हा पुन्हा करून खाल अशी ही भाजी आहे. तर चला तर फ्रेंड्स, आपण ही recipe करायला घेऊया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटतील. तर सर्वात प्रथम इथे मी एक वाटी हिरवे मटार घेतलेले आहेत आणि ते मी छोट्या कुकरमध्ये घालून घेत आहे. सोबतच इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तोही लांब चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे आणि त्यासोबत इथे दोन टोमॅटो मी लांब चिरून घेतलेले आहेत, तेही घालून घेतलेले आहेत. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला एक मिरची, इथे मी लवंगी मिरची घेतलेली आहे आणि पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. सोबतच घालायचं आहे एक छोटा चमचा इथे हळद, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला आणि आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे. त्यासोबतच इथे घालत आहे मी एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतला आहे आणि तो मी ॲड करत आहे. आता आपल्याला कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थोडासा गार झाला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मॅश करायचं नाही, थोडेसे मटारचे दाणे ओबडधोबड राहिले पाहिजेत, त्याने छान टेस्ट येते आणि टेक्स्चरही छान येतं. खूप अप्रतिम ही भाजी होते आणि खूपच झटपट होते. तर आता आपण फोडणी करूया. तर त्यासाठी पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला पाव चमचा हिंग घालायची आहे आणि सोबतच त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. कोणतेही आपण एक्स्ट्राचे खडे मसाले किंवा एक्स्ट्राचा कोणताही मसाला आपण यामध्ये यूज करत नाही, वाटण कोणतं यूज करत नाही, परंतु खूपच अप्रतिम भाजी होते. मूळची चव मटारची राहते, त्यामुळे त्याला टेस्ट एक खूप छान येते. आता यामध्ये घातले मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, छान मिक्स करून घेतलं आणि जे काही आपण मटार शिजवून घेतले होते ते यामध्ये घालून घेतलेले आहेत. थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे आणि छान आपल्याला त्याला उकळी आणायची आहे. तर थोडंसं पाणी मी ॲड केलं आहे, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता. सोबतच इथे घातलेला आहे एक चमचा मी किचन किंग मसाला आणि जे काही चवीनुसार मीठ राहिलं होतं ते मी घालून घेतले. लक्षात घ्यायचं आहे की आपण सुरुवातीला मीठ घातलं आहे, त्या अंदाजेच आपण मीठ ॲड करायचं आहे. छान उकळी आल्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा छान उकळी आणल्यानंतर आपल्याला ही भाजी सर्व करायची आहे. खूपच अप्रतिम ही भाजी होते. चपातीसोबत, फुलक्यासोबत किंवा भाकरीसोबत ही भाजी खाल तर खूपच मस्त लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि जास्तीत आवडली तर मात्र जास्तीत लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तर अशाच माझ्या खूप साऱ्या recipe आहेत, त्याही तुम्ही पाहायला विसरू नका. तर माझ्या चॅनलवर नक्की व्हिजिट करा. तर चला तर फ्रेंड, भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching friends.